मालिका विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेता shashank ketkar याने हे मन बावरे या मालिकेच्या निर्मात्याकडून मानधन न मिळाल्याच्या मुद्द्यावरून उघडपणे संताप व्यक्त केला होता. या संदर्भात शशांकने सोशल मीडियावर थेट एक व्हिडिओ शेअर करत आपली भूमिका स्पष्ट केली. या पोस्टमुळे मनोरंजन सृष्टीत निर्माते मंदार देवस्थळी यांच्याबाबत चर्चेला उधाण आलं. शशांकच्या पोस्टनंतर एक धक्कादायक बाब समोर आली आहे. मालिका संपून तब्बल पाच वर्ष झाली तरी काही कलाकारांना अद्याप मानधन मिळालेलं नसल्याचा आरोप करण्यात येतोय. शशांकच्या या पोस्टखाली अनेक कलाकारांनी कमेंट करत आपल्यासोबतही असाच अनुभव आल्याचं सांगितलंय. अभिनेत्री विदिशा मस्कर हिने कमेंट करत तिचे तब्बल तीन लाख रुपये अजूनही थकीत असल्याचं म्हटलंय. याशिवाय ऋतुजा देशमुख आणि शिल्पा नवलकर यांनीही कमेंट करत उत्तम काम करतोयस, तुझं म्हणणं अगदी योग्य आहे असं समर्थन दिलंय. तसेच पूजा ठोंबरे, संग्राम सामेल, अंकिता वालावलकर आणि शमिका भिडे यांनी देखील कमेंट करत आपले पैसे अद्याप मिळाले नसल्याचं सांगितलंय. या सर्व प्रतिक्रियांमधून निर्माते मंदार देवस्थळी यांच्यामुळे अनेक कलाकारांचे मानधन रखडल्याचा आरोप समोर येतोय. या संपूर्ण प्रकरणामुळे मराठी मालिका विश्वात मोठी खळबळ उडाली असून कलाकारांच्या मानधनाचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.